नमस्कार. पिहूने सर्व सत्य नंदिनीला सांगितलेलं असतं. नंदिनीला सर्व सत्य समजताच नंदिनीच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. तिला एवढा राग आलेला असतो की ती स्वतःशीच म्हणत असते, एवढं कसं काय वाईट वागू शकतात वसू आत्या? मला खरंच त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. वसू आत्यांचं हे वागणं खरंच खूप चुकीचं आहे. मला त्यांना सांगितलं पाहिजे. सगळ्यांसमोर त्यांचा खरा चेहरा उघड केला पाहिजे. तेव्हा मात्र पिहू बोलते, नको नको वहिनी, वसू मावशीचं सर्व सत्य जर का तू घरच्यांना सांगितलंस तर घरचे काय विचार करतील आणि वसू मावशी तर आम्हाला घराबाहेर काढेल. नको वहिनी नको. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुझा तुझ्या वहिनीवरती विश्वास आहे ना? तुझा जर का तुझ्या वहिनीवरती विश्वास असेल तर तुला कसलीच काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा ही नंदिनी तुझ्यासोबत कायम असणार आहे आणि कायम तुझ्यासोबतच असेल. इकडे सकाळी सकाळी अंगारकी चतुर्थी दिवशीच्या दिवशी सगळेजण आरती करत असतात. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी आरती झाल्यानंतर सगळ्यांना आरती द्यायला जाते. तेव्हा ती वसुआत्याजवळ जाते आणि वसुआत्याला म्हणते, वसुआत्या, जर का काहींनी गुन्हा केला असेल आणि ती लोकं जर का आपल्या घरातलीच असतील तर त्यांना काय शिक्षा करायची? तेव्हा लगेच वसुआत्या घाबरते, तिला चांगलाच घाम फुटलेला असतो. वसुआत्या म्हणते, नंदिनी तू हा प्रश्न मला का विचारतेस? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, कारण आमच्या चौघांचे आयुष्य उद्ध्वस्त तुम्ही केलीत. तुम्हाला कुणी अधिकार दिला होता आमच्या चौघांच्या आयुष्याशी खेळण्याचा? मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र लगेच वसुआत्या बोलते, नंदिनी काय बोलतेस तू? त्यावेळेला मानिनी बोलते, नंदिनी शांत हो, तू वसुताईंवरती आरोप करतेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो आई, कारण वसु आत्यांनीच दीपकला हाताशी धरून मला भर लग्नातून गायब केलं होतं. मला किडनॅप करण्याचा प्लॅन वसु आत्यांचाच होता. हे ऐकताच मानिनीला खूप राग येतो आणि मानिनी वसु आत्यांच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा मात्र वसु आत्या मोठ्याने ओरडते, मानिनी तुला कळतंय का तू काय करतेस ती? त्यावेळेला मानिनी बोलते, हो मला कळतंय, मला समजतंय, पण तुम्ही काय वागताय ते तुम्हाला कळलंय का? वसुताई तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, असं का वागलात तुम्ही वसुताई, बोला. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, मानिनी उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच नंदिनी पिहूला समोर घेते आणि सगळा प्रकार विचारते. तेव्हा मात्र घडलेला सगळा प्रकार पिहू सगळ्यांसमोर सांगते. तेव्हा रम्या पिहूवरती धावत जात असते. तेवढ्यात मात्र नंदिनी पिहूच्या समोर येणाऱ्या रम्याच्या सनसनीत कानाखाली देत तिला जोरात ढकलून देते आणि रम्याला बोलते, रम्या स्वतःची लायकी विसरू नकोस, तू कशी वागतेस कळतंय का तुला रम्या? रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी पिहूच्या अंगाला सुद्धा हात लावायचा नाही, नाहीतर तुझं थोबाड फोडायला मला वेळ लागणार नाही.
आई कळलं? बाबा बघितलं का? अहो या बाईने जर का आमच्या आयुष्याशी असा खेळ मांडलाच नसता तर कदाचित पार्थ आणि माझं लग्न झालं असतं, काव्याचं आयुष्य नीट सुरळीत चालू असतं, पार्थ आणि मी सुखाने संसार करत असतो, जीवाची अशी होरपड झाली नसती. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने ओरडतो, वसू आत्या तू असं कसं काय वागलीस? अगं तुला हे सर्व वागायची गरजच काय होती? तेव्हा लगेच वसू आत्या म्हणते, बस, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय, माझा कधीतरी विचार करा. मी असं का केलं? मी माझ्या मुलीसाठी केलं. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, बस झालं वसुताई, बस झालं. अगं धनंजय गेल्यानंतर मला असं वाटलं की तू एकटी पडशील, म्हणून मी तुला कायम माझ्यासोबत राहू दिलं. आता म्हणशील की हे घर माझंसुद्धा आहे, तर हे घर मानिनीचं सुद्धा आहे, तू लक्षात ठेव. वसुताई तुला प्रत्येक वेळेला पाठीशी घालत आलो, तुझ्या चुका दिसत होत्या तरीसुद्धा तुला कधीच आम्ही दूर केलं नाही, तुला कधी बोलून दाखवलं नाही, पण आता मात्र तू हद्दपार केलीस. वसुताई काय करू मी तुझं, तूच सांग. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, विक्रम अरे तू तुझ्या मोठ्या बहिणीशी बोलतोयस? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, हो मी माझ्या मोठ्या बहिणीशी बोलतोय, पण मोठ्या बहिणीनेच जर का तिचा मान जपण्याचा विचारच सोडून दिला असेल तर मी तरी काय करायचं? आणि वसुताई तू मोठी असलीस तरीसुद्धा माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड करण्याचा अधिकार तुला अजिबात नाही. तू माझ्या मुलांच्या आयुष्याचे निर्णय कसे काय घेतलेस? मुळात तुला तो अधिकार कुणी दिला? तुझी मुलगी आम्हाला पसंत नाही हे स्पष्टपणे सांगितलं होतं ना, मग तू असा निर्णय का घेतलास? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, विक्रम विक्रम माझं चुकलं, मला मान्य आहे, पण तू असं बोलू नकोस, टोकाची भूमिका घेऊ नकोस. त्यावेळेला पार्थ मोठ्याने ओरडतो, बस, आजपर्यंत वसुआत्या तुला सगळ्या गोष्टीत मी मान दिला, तुझी आवड निवड जपण्याचा प्रयत्न केला, तुझे राग रुसवे घालवत बसलो, पण वसुआत्या तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस. जिच्यावरती मनापासून प्रेम केलं तिलाच तू माझ्यापासून लांब केलंस. वसुआत्या तुला हे वागून काय मिळालं? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, बस झालं पार्थ, बस झालं. पार्थ मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज पार्थ एक संधी दे ना मला शेवटची. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, शेवटची संधी? संधी तर तुला मिळणारच नाही, कारण तू संधी कायमची घालवून बसलेस. वसुताई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र वसुआत्या मोठ्याने ओरडते, बस झालं, माझा एवढा अपमान करायची तुम्हाला गरज नाही. तुम्ही असं कसं काय करताय माझ्यासोबत, जरा विचार करा.
माझा जर का विचार केला तर बरं होईल. मी काही मुद्दामून केलंय का? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, आत्ता मात्र मधी कुणीही पडायचं नाही. आजपर्यंत मी शांत होते कारण मला असं वाटत होतं की दीपकनेच हे सर्व केलंय, पण त्यांना साथ देणाऱ्या जर का वसुआत्या असतील तर वसुआत्या या घरात राहणार नाही. या घरातील सुनेचा हा निर्णय आहे. तेव्हा काव्या म्हणते, माझासुद्धा निर्णय आहे. मोठी सून आहे ना मी या घरातली, मला तर ही बाई पहिल्यापासूनच पसंत नाही. प्लीज बाबा, आई, आता तरी निर्णय घ्या. तुम्हाला जर का वाटत असेल की आमचे संसार पुढे सुरळीत व्हावे तर या बाईला तुम्ही घराबाहेर काढा. तेव्हा लगेच रम्या बोलते, बाई बाई काय बोलताय, माझी आई आहे ती आणि तुम्ही असं कसं काय बोलू शकता? अरे जरा विचार करा ना. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, बस झालं रम्या, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. दिसलं ना सगळ्यांच्या मनातलं माझं प्रेम दिसलं. अरे या काल परवा आलेल्या मुली माझ्या भावासमोर मला सडेतोड बोलतायत, तरीसुद्धा माझा भाऊ काहीच बोलत नाही. तेव्हा विक्रमादित्य हसतात आणि म्हणतात, काय बोलणार, बोलण्यासारखं तू काही ठेवलंयस? अगं तू त्यांच्या आयुष्याची वाट लावलेस, त्यांच्या संसाराचा खेळ मांडलायस. तुला दिसतंय का त्या पोरांची किती मनस्थिती बिघडली ती? अगं माझ्या जीवाकडे बघ, माझ्या नंदिनीकडे बघ, पार्थकडे बघ, त्यांची आयुष्य कशी उद्ध्वस्त होत चाललेत. आणि ती काव्या बिचारी, तिच्या तर मनीध्यानी नसताना तिला हे सर्व सहन करावं लागतंय. आणि वसुताई, तू म्हणतेस की मी तुझी बाजू घ्यावी? नाही ग तुझी बाजू घेता येणार, कारण तू तुझ्या आयुष्याची वाट नाही लावलीस तर तू माझ्या मुलांच्या आयुष्याची वाट लावलीस. तुझ्या मुलीचं काय, तुझ्या मुलीचं तर सगळं व्यवस्थित चालू आहे, जरा बघ तू. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलं, एक शेवटची संधी द्या. तेव्हा नंदिनी बोलते, अजिबात नाही, मला या घरात नको आहेत बाबा. बाबा तुम्ही काय तो निर्णय घ्या आणि शेवटचा निर्णय द्या. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्याला नंदिनी देशमुखांच्या घरात राहू देईल का की कायमचं घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.